सॅलरीवर पर्सनल लोन. कॅश सॅलरी चालत नाही. सर्व कटिंग होऊन बारा हजारपेक्षा जास्त सॅलरी सलग मागील बारा महिन्यापासून बँकेत यायला पाहिजे. पी एफ कट होणे आवश्यक. जामीनदार, तारण ठेवायची गरज नाही. मागील कोणत्याही लोनचे, क्रेडिट कार्डचे हप्ते बाउन्स,थकीत नसावेत. यापूर्वी लोन काढलेले नसेल तरी लोन मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रात पेपरलेस डिजिटल लोन सेवा. अगोदर कोणतेही चार्जेस नाहीत. वय एकवीस ते बावन्न. वरील हप्ते तीन वर्षासाठी अंदाजे दिलेले आहेत. फाईल लॉग इन झाल्यावर कमी जास्त होऊ शकतो. एक वर्षानंतर कधीसुद्धा लोन बंद करू शकता. लोनसाठी खालील कागदपत्रे व्हॉटसअप करा. पॅन आणि आधार कार्डच्या दोन्ही बाजू. मागील महिन्याची सॅलरी स्लिप. एक वर्षाचे आजपर्यंतचे बँक स्टेटमेंट pdf.